हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. संतोष चव्हाण यांची व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी निवड. 14 फेब्रुवारीला मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. भिवंडी शहरातील ज्येष्ठ पत्रकार संतोष चव्हाण यांची व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या साप्ताहिक विंगच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली असून 14 फेब्रुवारी रोजी भिवंडीतील सानोबर हॉलमध्ये मान्यवरांच्या हस्ते त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्हा यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता सानोबार हॉल, भिवंडी या ठिकाणी स्नेह मेळावा आणि पदनियुक्ती सोहळा या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगल डोंगरे, कोकण विभाग अध्यक्ष अरुण ठोंबरे, सचिव रंगनाथ तांगडी, ठाणे जिल्हा साप्ताहिक विंगचे अध्यक्ष संतोष चव्हाण तसेच ठाणे जिल्हा कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष फारुख मेमन, भिवंडी तालुका अध्यक्ष अशोक पाटोळे, भिवंडी महानगर अध्यक्ष मोहन राठोड तसेच सदस्य व तालुकास्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संतोष चव्हाण यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व त्यांच्या निवडीबद्दल चव्हाण यांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बापाचा बाप या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. नवीन जबाबदारी स्वीकारल्यानंतर संतोष चव्हाण यांनी संघटनेच्या वरिष्ठांचे आभार मानत पत्रकार बांधवांसाठी सदैव तत्पर राहण्याचे यावेळी आश्वासन दिले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.